भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या पवनी भंडारा महामार्गावरील गिरोला येथील साई बारसमोर दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान दोन मोटरसायकलींमध्ये झालेल्या जोरदार धडकेत एकाच कुटुंबातील तिघांसह चार जण जखमी झाले. किशोर श्रीपत झिपकाटे, वय पस्तीस वर्षे, राहणार विरली हे पत्नी काजल वय पंचवीस वर्षे, मुलगी प्रावी वय दोन वर्षे आणि हनी शेंडे वय चार वर्षे, राहणार गिरोला यांच्यासह एम एच छत्तीस ए के बेचाळीस एकोणपन्नास क्रमांकाच्या दुचाकीने भंडाराकडे जात असताना समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. घटनेची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशन परिसरात तैनात असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून मोफत सेवा देणारी रुग्णवाहिका क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिकेच्या या तत्परतेमुळे सर्व जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलविण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.